नाशिक शहरात पुन्हा एकदा गोळीबाराची घटना घडली असून त्यामुळे शहरात मोठी खळबळ उडाली. सोमवारी दिनांक तीन रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास शरणपूर रोडवरील संत आंद्रिया चर्चजवळील बोधलेनगर परिसरात दहशत निर्माण करण्याच्या उद्देशानं काही संशयितांकडून हवेत गोळीबार करण्यात आला. पूर्वीचे दोन सराईत गुन्हेगार जिवलग मित्र होते. आता ते एकमेकांचे विरोधक असल्याचं समोर आलं असून या वादातूनच हा गोळीबार झाल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. या घटनेत संशयित विकी गुंजाळ यानं गोळीबार केल्याचं पोलिसांना समजताच पोलीस पथकानं तातडीनं कारवाई करत केवळ पंधरा ते वीस मिनिटांत त्यांचा पाठलाग करून जेहान सर्कल परिसरातून त्याला चॉपरसह ताब्यात घेतलाय. प्राथमिक माहितीनुसार हा गोळीबार सराईत गुन्हेगार हर्षल पाटणकर यांच्या घरासमोर करण्यात आला. पाटणकर हा विविध गुन्ह्यांमध्ये पोलीस पथकात वॉन्टेड आरोपी असून त्याचा एका गुन्हेगारी टोळीशी जुना वाद असल्याचं समोर आलंय. गंगापूर गावातील टोळीच्या इशाऱ्यावरून हा हल्ला घडवून आणल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. सोमवारी रात्री साडेदहा वाजता चार संशयित दोन दुचाकीवर बोधलेनगरमध्ये आले. त्यांनी एकानं कमरेला लावलेलं पिस्तूल काढून हवेत गोळीबार केला. तसंच पाटणकर याच्या घराच्या दरवाजावर लाथाही मारल्या. काही क्षणातच हे संशयित दुचाकीवरून पसार झाले. पोलिसांनी नाकेबंदी करून विकी गुंजाळ यास पकडलं आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा नाशिकमधील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. पोलीस आयुक्तालयाकडून शहरातील गुन्हेगारी विरोधात कायद्याचा बालेकिल्ला अंतर्गत कठोर मोहीम राबवली जात असली तरी अशा घटना गुन्हेगारीचं समूळ उच्चाटन अद्याप झालेलं नाही हे दिसून येत आहे. सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. ताब्यात घेतलेल्या विकी गुंजाळची चौकशी क्राईम ब्रांच युनिट एक इथं सुरू असून या प्रकरणात आणखी काही जणांचा सहभाग असल्याचा पोलिसांचा संशय. क्राईम ब्रांचने काही महिन्यांपूर्वी गंगापूर रोड येथील एका सराईत गुन्हेगाराला ताब्यात घेतलं होतं. त्याच्याकडून गावठी कट्टाही जप्त करण्यात आला. त्याची चौकशी केली असता त्यानं सांगितलंय की हर्षल पाटणकर आणि मी मित्र होतो, मात्र आता आमच्यात दुश्मनी आहे. त्यामुळे कायम माझ्याजवळ पिस्तूल असतं. ज्या दिवशी मला तो दिसेल मी त्याला सोडणार नाही. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.